पहा, शनी महाराजांना म्हणताना छायापुत्र म्हणले गेलेलं आहे. सूर्यदेवता हे शनी महाराजांचे पिता आहेत, तर छाया ही त्यांची माता आहे. मी जसं की म्हटलं, चुकीच्या रस्त्यावरती जरी तुम्ही जाण्याची वृत्ती तुमच्या अंगामध्ये आली तर ती चुकीच्याच घटना शनी आणखीन तीव्रतेने वाढवणार आहेत आणि तुम्हाला फसवणार आहेत. त्यामुळे मार्केटमध्ये जे घोड्याची नाल मिळेल किंवा नाळ भेटेल हे काय फक्त काळ्याच रंगाच्या घोड्याचे असेल का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. ॲडिक्ट हे होऊ नका, ज्याला आपण म्हणूया ॲडिक्शन. ओम सतनमो जय ओम गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज को आदेश, नवनाथ 84 सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. शनी राशी परिवर्तनाच्या या आजच्या तिसऱ्या भागामध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. शनीच्या राशी परिवर्तनाच्या आत्तापर्यंत तुम्ही जवळजवळ व्यवस्थित अशी संपूर्ण माहिती घेतलेली आहे. ज्या व्यक्तिरेखेने पहिले दोन भाग पाहिलेले नसेल तर त्यांनी यापूर्वी शनी राशी परिवर्तनावरती बनलेले दोन्ही भाग अवश्यपणे पाहावेत. त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फिट करत आहे. आजच्या या भागामध्ये आपण खास करून फोकस हा उपाय देण्यावरती केला गेलेला आहे. तुम्ही म्हणाल उपाय कोणते किंवा पर्सनली प्रत्येक राशीला हे वेगळे आहेत का, तर राशींना डिवाईड न करता हा उपाय मी सर्वच्या सर्व राशींना, सर्वच्या सर्व व्यक्तींना हा लागू होणार असेल असा उपाय मी आजच्या या शनी राशी परिवर्तनाच्या तिसऱ्या भागामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे अवश्यपणे हा भाग संपूर्णपणे पाहण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही हे समजून घेतलं, हे तुम्हाला माहितीसुद्धा आहे की साडेसाती याचा अर्थ काय होतो. 7.5 वर्ष जी आपल्या आयुष्यामध्ये चालते ती साडेसाती असते. या 7.5 वर्षाच्या कालखंडामध्ये शनी महाराज हे त्या त्या पर्सनली राशीमध्ये भ्रमण करतात, गोचर करतात, संचार करतात. त्या त्यावेळेस व्यक्तिरेखेची होणारी जी फरफट आहे, कोणत्याही पद्धतीची प्रगती असेल किंवा कोणत्याही पद्धतीची अधोगती असेल, त्याला फेस करण्याचं जो पूर्णपणे वर्षाचा कालखंड आहे त्याला 7.5 वर्ष, याला साडेसाती असं म्हटलं गेलेलं आहे. 29 मार्चला होणारं शनी महाराजांचं जे राशी परिवर्तन आहे त्याच्यामुळे कोणकोणते चुकीचे दोष निर्माण होणार आहेत हे तुम्ही यापूर्वीच्या एपिसोडमध्ये पाहिलेलं आहे. शिवाय 29 मार्चपासूनच आता mesh या राशीला सुद्धा साडेसाती सुरुवात होणार आहे. तर min राशीला द्वितीय चरण, तर kumbh राशीला तिसरा चरण, म्हणजे शेवटचे 2.5 वर्ष हे फेस करावं लागणार आहेत. त्याच अनुषंगाने सिंह आणि धनु या राशींना अडीचकी किंवा पनोती हे चालणारे सुद्धा आहे. बरं, आता आजच्या भागामध्ये उपायाला सुरुवात करण्यापूर्वी किंवा उपाय तुम्हाला देण्यापूर्वी सर्वप्रथम हे समजण्याचा प्रयत्न करा की खास करून ह्या ज्या 3 राशी आहेत ज्यांना साडेसाती वर्तमानच्या स्थितीमध्ये चालू आहे, ज्याच्यामध्ये mesh आहे, min आहे आणि kumbh आहे, म्हणजे 29 पासून आता मेषला आता सुरुवात होईल. मग शनी महाराज हे संपूर्ण 12 राशींमध्ये असलेल्या प्रत्येक व्यक्तिरेखेला सांगण्याचा प्रयत्न काय करत आहेत हे अवश्यपणे तुम्ही आधी समजून घ्या. कारण पहा, भले तुमची रास मिथुन असेल, वृषभ असेल किंवा सिंह असेल, कन्या असेल, तुम्ही म्हणत असाल की साडेसाती तर आमच्या राशींना नाही, मग आम्ही निवांत आहोत, असं आहे का? साडेसाती जरी इतर राशींना नसेल परंतु प्रत्येक राशीमध्ये शनी महाराज हे गोचर करणारे असतात किंवा महादशेमध्ये किंवा प्रत्यंतर दशेमध्ये शनी महाराज हे कोणत्या ना कोणत्या रूपाने तुमच्या राशीमध्ये हे प्रवेश किंवा गोचर किंवा भ्रमण हे करत असतात. हे सर्वप्रथम तुम्ही मनामध्ये आधी फिट करून घ्या. त्यामुळे असं कधीही होत नाही की भलेही तुमच्या राशींना साडेसाती नसेल तर आमची राशी साडेसातीमध्ये येत नाही म्हणून आम्ही फ्री आहोत, असं नाही आहे.
मग शनी महाराज काय आहेत हे सर्वप्रथम अगोदर समजण्याचा प्रयत्न करा आणि ते समजले सुद्धा पाहिजेत की आपल्याला शनी महाराज हे काय सांगण्याचा प्रयत्न करतात किंवा काय शिकवण्याचा प्रयत्न करतात. आतापर्यंत जे यूट्यूबचे संपूर्ण एपिसोडमध्ये किंवा इतर लोकांच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये किंवा तुमच्या माहितीप्रमाणे तुम्ही हे समजून निश्चितपणे घेतलेलंच की शनी महाराज हे न्यायप्रधान आहेत, न्यायाचे देवता आहेत. हो, निश्चितपणे हे न्यायाचे देवता आहेत, परंतु एवढंच नॉलेज किंवा हे सीमित नॉलेज हे पर्याप्त आहे का? मुळामध्ये शनी महाराजांना समजण्याची किंवा शनी महाराजांची रूपरेखा काय आहे, शनी सांगत काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न अवश्य म्हणण्याआधी सर्वप्रथम करा. जसं की मी म्हटलं शनी राहू यांची युती होणार आहे. मग शनी राहू आपल्याला सांगणार काय आहेत, करायला काय लावणार आहेत? तुम्ही कोणत्या जरी राशीचे असाल परंतु तुमच्या आतनं जर समजा कोणत्या पद्धतीचं पाप घडत असेल किंवा तुम्ही कुणाचं अमंगल किंवा कुणाचं तरी हानी करण्याचा प्रयत्न करायला गेलात तर निश्चितपणे या येणाऱ्या 29 तारखेच्या नंतर असे सर्व व्यक्ती जे पापी आहेत, वासनाग्रसित आहेत, एखाद्याचं अहित किंवा हानी क्षती पोहोचवण्याचं कार्य करणारे व्यक्तिरेखा आहेत, अशा या लोकांना खास करून शनी आणि राहू निश्चितपणे दंडित करण्याचा किंवा दंडरूपी परिणाम देण्याचा प्रयत्न हे करताना दिसणार आहेत. मग तुमच्या राशीमध्ये शनी किंवा राहू खास करून कोणत्याही स्थानकामध्ये जरी बसलेले असेल परंतु कुठे ना कुठे तुम्हाला एक मात्र गोष्ट निश्चित आहे की तुम्हाला या गोष्टी फेस कराव्या लागतील. या गोष्टी कोणत्या होतात? कोर्ट कचेरीचे वादविवाद हे तुम्हाला अंगलट येण्याचे चान्सेस बनणार आहेत. तुरुंगामध्ये किंवा ज्याला आपण जेलमध्ये जाण्याचे योगसुद्धा अशा ज्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आता येण्याचे योगसुद्धा अशा व्यक्तिरेखांना बनणार आहे, जे पापी लोक किंवा अधर्मी लोक आहेत यांच्यासाठी मी खास करून बोलत आहे. किंवा एखादं नसलेलं प्रकरण तुमच्या अंगलट येण्याचे किंवा कटकारस्थानमध्ये तुमचा सहभाग आहे त्यामुळे तुमचं नाव प्रकाश झोतामध्ये येण्याचे, जुने किंवा तुमचे होऊन गेलेले कोणत्याही पद्धतीचे मॅटर असेल, होऊन गेलेले कोणत्याही पद्धतीचे तुमचे वैमनस्य असेल ते परत एकदा उद्भवण्याचे, अशा पद्धतीच्या दोषांना, अशा पद्धतीच्या अडचणींचा सामना अशा या लोकांना निश्चितपणे करावा लागणार आहे जे पाप करणारे व्यक्तिरेखा आहेत किंवा कोणत्याही पद्धतीची इतरांप्रती त्यांची कोणत्याही ज्याला आपण म्हणूयात ना की त्यांची भावना व्यवस्थित नसेल, त्यांची रूपरेखा व्यवस्थित नसेल, त्यामुळे अशा या पद्धतीचे चुकीचे कर्म करणारे जेवढे व्यक्तिरेखा आहेत अशा लोकांना शनी महाराज आणि राहू महाराज हे लॉंग लास्टिंग, ज्याला आपण म्हणू की दीर्घकालीन चालणारी शिक्षासुद्धा याच कालखंडामध्ये तुम्हाला देताना सुद्धा दिसणार आहेत. याचबरोबर पर्सनल रिलेशनशिपमध्ये म्हणला पती पत्नीचे भांडण तंटे हे सुद्धा विकोपाला जाताना याच कालखंडामध्ये दिसणारे आहेत. कर्जबाजारीपणा, चुकीच्या जागी पैसा उडाप होणे किंवा तुम्हाला कोणीतरी तुमची फसवणूक करणे, याच्यातनं मानसिक त्रास उद्भवणे, मानसिक रोगी, मानसिक क्षती पोहोचण्याचा किंवा तुम्ही स्वतः मानसिक रुग्ण होण्यासुद्धा याच कालखंडामध्ये अनेक वेळा दोष उत्पन्न होणारे योगसुद्धा हे बनत आहेत. कोणत्याही पद्धतीचं डिप्रेशन असेल, अँझायटी असेल, कोणत्याही पद्धतीची बाधा तुम्हाला असेल किंवा कोणतीही ज्याला आपण म्हणू की परलौकिक बाधा, ज्याला करणी भानामती चेने टोटके म्हणतात, अशा पद्धतीची कोणतीही बाधा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा याच कालखंडामध्ये 29 तारखेच्या नंतरही वाढ होताना आता दिसणार आहे. त्यामुळे जे जे व्यक्ती मानसिकरित्या दुर्बल आहेत, ज्यांच्यावरती कोणत्याही पद्धतीचे करणीसारखे विघातक प्रकार झालेले आहेत, अशा लोकांवरती सुद्धा या 29 तारखेनंतरचे जे ग्रहमान आहे ते हावी होताना दिसणार आहे. म्हणजेच हे ग्रहमान त्यांच्या विपरीत बाजूने, म्हणजेच त्यांना क्षती किंवा हानी पोहोचवणार हे आता चालणार दिसत आहे.
त्यामुळे शनीला समजून घेणे हे महत्त्वाचं आहे. मग तुम्ही केलं काय पाहिजे ते आता आपण समजून घेऊयात. आता प्रथम उपाय हा मी तुम्हाला सर्वांसाठी देत आहे. मग तुम्ही पुरुष असो किंवा स्त्री असो, म्हणजे each and everything, each and every all पर्सनसाठी मी हा उपाय देत आहे. तो उपाय आहे की तुम्ही ॲडिक्ट हे होऊ नका, ज्याला आपण म्हणूया ॲडिक्शन. या ॲडिक्शनमध्ये तुम्हाला आता फसायचं नाही आहे. ॲडिक्शन याचा मराठीत अर्थ होतो तलब किंवा सवय किंवा लत, याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ॲडिक्ट असणे किंवा व्यसन, ॲडिक्शन असणे. तुम्हाला ॲडिक्शनपासून लांब राहायचं आहे. हे सर्वात महत्त्वाचा उपाय मी सर्वांसाठी देत आहे, जे की या शनी आणि राहूच्या कालखंडादरम्यान सर्व सर्व व्यक्तिरेखा जे खास करून अशा भागांशी संलग्नित आहेत ते फेस निश्चितपणे करणार आहेत. कुणाला कामनेचं किंवा काम, विकार, मोह किंवा पैसा किंवा पावर किंवा मद अशा या जेवढ्या गोष्टी जे अहंकारामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकतात आणि आपल्याला ॲडिक्ट बनवू शकतात, बनलेला असाल तर अशा सर्व व्यक्तींनी सावधान राहण्याची किंवा सतर्क राहण्याची खूप मोठी गरज आता निर्माण झालेली आहे. मी यापूर्वी सांगितलेलं आहे, परत एकदा हेच गोष्ट रिपीट करत आहे. शनी महाराज हे राहूच्या कलेने किंवा राहूच्या बुद्धीने चालणारी देवता आहे. आणि राहू म्हणजे कोण आहे ते आधी समजून घ्या. राहू म्हणजे आहे ॲडिक्शन. तुम्ही ज्या एखाद्या चुकीची सवय, एखाद्या चुकीच्या गोष्टीची सवय तुम्हाला लागली असेल, व्यसन कोणतंही लागलं असेल, तर त्याच्यामध्ये भर पाडण्याचं प्रमाण हेच आता या 29 तारखेच्या नंतर राहू आणि शनी मिळून करणार आहेत. कारण जर तुम्ही चुकीचे असाल, पापी असाल, अधार्मिक असाल, दांभिक असाल, तर याच ॲडिक्शनमधनं निश्चितपणे तुमची हानीसुद्धा हेच दोन ग्रह जे शनी आणि राहू आहेत ते करताना आता दिसणारे आहेत, भले कोणतीही राशीचे तुम्ही असाल. मग आता तुमच्यापुढे हा प्रश्न निर्माण होईल, मग आम्ही केलं काय पाहिजे? शनी एकच करत आहेत किंवा शनी एकच म्हणत आहेत की दोन रस्ते तुमच्यापुढे शनी महाराजांनी उघडे करून दिलेले आहेत. एक रस्ता आहे चुकीचा, एक रस्ता आहे चांगला. बट ऑब्वियस तुम्ही निवड कोणती करताय त्याच्यावरती सर्व हा येणाऱ्या कालखंडाचा खेळ हा निर्भर आहे. मग आता तुम्ही म्हणाल आम्ही करायचं काय? मी जसं की म्हटलं, चुकीच्या रस्त्यावरती जरी तुम्ही जाण्याची वृत्ती तुमच्या अंगामध्ये आली तर ती चुकीच्याच घटना शनी आणखीन तीव्रतेने वाढवणार आहेत आणि तुम्हाला फसवणार आहेत. मग याच्यामधलं शनी महाराज काय म्हणतात की तुम्ही धार्मिकरित्या किंवा अध्यात्माच्या रस्त्यावरती तुम्ही जाऊन स्वतः शांत राहून ह्या सर्व गोष्टी जर तुम्ही फेस केल्या, शांततापूर्वक निर्णय घेतले, शांततापूर्ण तुम्ही अभ्यास केला किंवा तुमच्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तुम्ही प्रगती करत गेला तर निश्चितपणे हे शनी महाराज तुम्हाला मोठे महागुरू म्हणा किंवा सुख शांती मिनिमम तरी देण्याचा हे प्रयत्न निश्चितपणे करतील. थोडक्यामध्ये भले तुमचं प्रारब्ध खराब जरी असेल परंतु जर तुम्ही अध्यात्माची कास धरली किंवा भक्तीची कास धरली तर तुमचे येणारे जे काही संकट आहेत किंवा कोणत्याही पद्धतीचे प्रॉब्लेम्स आहेत, फ्रस्ट्रेशन्स आहेत, त्याच्यामध्ये निश्चितपणे कमतरता किंवा कमी करणारे सुद्धा शनी महाराज हे तुम्हाला याच कालखंडामध्ये दिसणार आहेत. त्यामुळे मग आपल्याला करायचं काय आहे, आपल्याला भक्ती मार्ग हा निवडायचा आहे. आता बरेच व्यक्तिरेखा म्हणतील की आमचे काम 2 नंबरचे सुद्धा आहे किंवा आमचे इन्कम किंवा आमचे आय किंवा इन्कम सोर्सेस आहेत ते कुठे ना कुठे इतर मार्गातून सुद्धा येतात, भलेही मग तो मार्ग धार्मिकदृष्ट्या हा कुठेतरी ज्याला आपण 2 नंबरचा पैशाच्या रिगार्डिंग असेल, मग आम्ही करायचं काय? पहा, सिम्पल लॉजिक आहे, तुम्ही पैसे कुठून जरी कमवत असाल किंवा कसे जरी कमवत असाल तर कमीत कमी गरीब व्यक्तीवरती तुम्ही अन्याय खास करून या कालखंडामध्ये करू नका. साधू संत यांच्यावरती अन्याय तुम्ही या कालखंडामध्ये करू नका. जिथे देवधर्म चालतो अशा ठिकाण म्हणा किंवा अशा पद्धतीची कुठली जे काही मंदिर असेल किंवा अशा पद्धतीचे जे साधू संत असतात यांच्यावरती सुद्धा अन्याय करू नका. खास करून स्त्रियांवरती सुद्धा अन्याय करू नका.
तुम्ही एवढं जरी सूत्र पाळण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे शनी महाराज आणि राहू महाराज हे तुम्हाला कमीत कमी शांतता तरी प्रदान करण्याचा आणि तुमच्यापुढे जे वाढून ठेवलेले कष्ट आहेत त्याला हरण्याचा सुद्धा प्रयत्न हे निश्चितपणे करतीलच करतील. आता आपण उपायावरती येऊयात. पहा, शनी महाराजांच्या बाबतीमध्ये जर उपाय म्हणला तर अनेक उपाय सर्व पुस्तकांमध्ये किंवा इतर यूट्यूबच्या चॅनलवरती सुद्धा प्रकाशित केलेले आहेत आणि जवळपास हे उपायसुद्धा कुठे ना कुठे शांतता प्रदान करणारे आणि रिलीफ देणारे हे निश्चितपणे असतात. तुम्ही यापूर्वीसुद्धा समजून घेतलं की पिंपळाच्या वृक्षाची सेवा केल्याने शनी महाराज हे शांत होतात, तसं शनी महाराजांचं पिंपळाला किंवा पिंपळाच्या झाडाला सुद्धा वरदान आहे. बरं, आता प्रत्येकांना पिंपळाचं झाड किंवा जवळपास असेल नसेल हा सुद्धा पाठ तितकाच महत्त्वाचा आहे. मग तुम्ही करू काय शकता? मी म्हणेल की आठवड्यातनं एक वेळेस जिथे पिंपळाचं झाड असेल तिथे तुम्ही कमीत कमी एक छोटंसं लोटा दूध आणि पाणी त्या पिंपळाच्या झाडाच्या खाली म्हणजे बुंद्यामध्ये घालून तिथे बजरंगबलीचा जप ओम हनुमते नमः असं म्हणून जरी तुम्ही केला 11 वेळा आणि त्या पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा जरी मारल्या तरीसुद्धा चमत्कारीरित्या शनी साडेसाती असेल, महादशा असेल अशा वेळी रिलीफ भेटताना हा पाहिला गेलेला आहे. सेकंड पॉईंट येतो की शनी मंदिरात जावे की मारुतीच्या मंदिरात जावे, म्हणजे शनिवारच्या दिवशी खास करून. मी तर म्हणेल तुम्ही खास करून मारुतीच्या म्हणजे बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही शनीच्या मंदिरामध्ये जाऊ नका, शनी महाराजांच्या स्वमंदिरामध्ये जावं, परंतु जे दर्शन घेण्याची प्रथा आहे किंवा आपल्याकडनं कोणतीही चूक होऊ नये याची मात्र निश्चितपणे तुम्ही कुठेतरी काळजी घेण्याचं महत्त्व आहे. शनी महाराजांच्या समोर उभारून हे कधीसुद्धा दर्शन घेत नसतात, हा प्रथम चरण समजून घ्या. ज्या ज्यावेळी शनींचं दर्शन घेतलं जातं ते बाजूला सरकून एका दर्शन घेण्याची प्रथा ही खऱ्या अर्थी शनीची आहे, कारण शनीची जी दृष्टी आहे किंवा शनीच्या समोरची जी जागा आहे हमेशा किंवा सदैवपणे मोकळी ठेवली जाते, कारण समोरासमोर शनीच्या कधीही येऊ नये असं सुद्धा शास्त्र सांगते. त्यामुळे दर्शन घेताना तुम्ही कमीत कमी शनीवरती तेल वाहताना हे साईडला उभारून घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. मारुतीच्या मंदिरामध्ये जात असाल तर मारुतीरायांना तेल वाहणं किंवा तेल वाहणं जसं अनुषंगाने जमेल, उडीद असेल किंवा मीठ असेल हे सुद्धा वाहण्याचा प्रयत्न करा. आता याचबरोबर मी तुम्हाला आणखीन एक पॉवरफुल उपाय देत आहे, जो की तुमची शनी महादशा असेल, शनी साडेसाती असेल, तुम्ही कोणत्याही राशीचे असाल तर हा उपाय हा सर्वांना दिला जात आहे किंवा पर्सनली किंवा पर्टिक्युलर एका राशीला न देता मी 12च्या 12 राशींना हा मी उपाय देत आहे. तो उपाय काय आहे आता तुम्ही समजून घ्या. पहा, शनी महाराजांना म्हणताना छायापुत्र म्हणले गेलेलं आहे. सूर्यदेवता हे शनी महाराजांचे पिता आहेत, तर छाया ही त्यांची माता आहे. याच्यामध्ये दोन उपाय मी आज तुम्हाला देत आहे. त्यातला प्रथम उपाय आहे की याच्यामध्ये छाया दान करणं हे महत्त्वाचं आहे. आता अनेकांना माहिती असेल किंवा बऱ्याच जणांना माहितीही नसेल, मग छाया दान म्हणजे काय ते आधी समजून घ्या. छायादान त्याला म्हटलं जातं की ज्याच्या रूपामध्ये आपण आपला चेहरा हे पाहायचा असतो. मग हे आता पाहिला कसा जातो? आता मुळामध्ये याच्याही पुढे जाण्यापूर्वी मित्र म्हणेल की छायादान किंवा स्वतःचा चेहरा छायाच्या रूपात पाहणं हे का महत्त्वाचं समजून घ्या.
पूर्वीच्या काळी राजे महाराजे ज्यावेळेस सकाळचे उठायचे, सकाळी उठल्याच्या नंतर अशा मोठ्या तुपामध्ये स्वतःचा चेहरा सुद्धा ते पाहत असायचे. याच्यामध्ये सुद्धा रिझन हेच असायचं, ज्या ज्या वेळेस आपण स्वतःचा चेहरा सकाळी उठल्याच्या नंतर दूध असेल, तूप असेल याच्यामध्ये पाहिल्याच्या वरती आपल्या पाठीमागची इडा पिडा आणि शनीपासून उत्पन्न होणारे दोष हे निश्चितपणे क्षमन होतात आणि लक्ष्मी कीर्ती ही सुद्धा याद्वारे प्राप्त होते. दुसरं चरण जे आता मी शनी देवतेच्या बाबतीमध्ये सांगत आहे ते आहे छायादान करणे. छायादान करण्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला एका पातेल्यामध्ये किंवा ज्या अनुषंगाने तुमची जशी शक्ती असेल त्या अनुषंगाने तुम्ही तेल घ्या, मग ते तुम्ही एका प्लेटमध्ये घ्या किंवा पातेल्यामध्ये घ्या, त्यानुसार तुम्ही गोड तेल घ्यायचं आहे आणि हा प्रयोग तुम्हाला करायचा आहे संध्याकाळी. तुम्हाला सायंकाळच्या वेळी म्हणजे जवळपास सूर्यास्ताच्या नंतर 7:30च्या पूर्वी तुम्हाला ते जे तेल आहे त्या तेलामध्ये स्वतःचा चेहरा हा पाहायचा आहे. जे तेल तुम्ही घेणार आहात त्याच्यामध्ये स्वतःचा चेहरा पाहायचा आहे आणि त्याच्यानंतर एक काजळाची डबी तुम्हाला घ्यायची आहे. घरातल्या देवतांना पाया पडायचं आहे. ज्याच्यामध्ये किंवा ज्या तेलामध्ये तुम्ही चेहरा पाहिलेला आहे ते तेल तुम्हाला एका बाटलीमध्ये भरायचं आहे आणि ते तेल तुम्हाला दान करायचं आहे. दान कुठे केलं जातं? जे भिक्षुक लोक आहेत, ज्यांना गरज आहे अशा व्यक्तिरेखेलाच ते दान करायचं आहे. ते तेल तुम्हाला दानाच्या स्वरूपामध्ये द्यायचं आहे. बरं, आता तुम्ही म्हणाल की काजळाची डबी हे काय करायचं आहे? आणि जी काजळाची डबी आहे ती स्वतःभोवती 7 वेळा उतरायची असते, म्हणजे स्वतःवरनं 7 वेळा अशी काजळाची डबी ही उतरून टाकायची आहे. आणि ती काजळाची डबी जिथे पिंपळाचं झाड आहे, खास करून पिंपळाचं झाड जिथं असेल तिथे ती काजळाची डबी नेऊन गाडून टाकायची आहे. निश्चितपणे हा प्रयोगाद्वारे केल्या जाणाऱ्या शनी महाराज किती जरी पत्रिकेमध्ये ज्याला म्हणू कमकुवत असेल किंवा पॉवरफुल असेल किंवा तुमच्या राशीला ते व्यवस्थित नसेल तर हे चमत्कारिक प्रयोग पाहण्यात आलेले आहेत की अशा लोकांना शनी महाराज किंवा अशा लोकांच्या पत्रिकेला शनी महाराज हे शांत होताना दिसलेले आहेत. मोठेच्या मोठे होणारे नुकसानसुद्धा या प्रयोगाद्वारे टळलेले सुद्धा आमच्याकडे अनेक उदाहरणं मी आजपर्यंत पाहिलेले आहेत. त्यामुळे हा प्रकार किंवा हा उपाय करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. उपाय अगदी सोपा आहे. बरं, आता हे प्रत्येक शनिवारी करायचं का? तर नाही. मी म्हणेल तुम्ही अमावस्या तो अमावस्या केला तरीसुद्धा चालेल. महिन्यामध्ये एकदा अमावस्या येते, या अमावस्याला गेला तर पुढील महिन्यातली जी दुसरी अमावस्या आहे त्या दिवशी तुम्ही छायादान करण्याचा प्रयत्न करा. याचबरोबर काही दानसुद्धा शनी महाराजांच्या या महादशेमध्ये साडेसातीमध्ये केले जातात. खास करून काळ्या घोंगडीचं दान आहे किंवा काळ्या वस्तूंचं दान आहे, खास करून स्टीलचं भांडं दान करणे याला सुद्धा विशेष महत्त्व ह्या शनी महाराजांच्या साडेसातीच्या कालखंडामध्ये आहे. खास करून जे गरजवंत लोक आहेत, गरजू व्यक्तिरेखा आहेत, जे भिक्षुक आहेत यांना मदत करण्याचा अवश्यमध्ये प्रयत्न करा. तुमचे कर्म किंवा ज्याला आपण म्हणू कोणत्याही पद्धतीनं तुमच्याकडे लक्ष्मी आलेली असेल, परंतु त्या लक्ष्मीचा सुद्धा कुठे ना कुठे एखादा भाग, एखादा हिस्सा हा दान हा झाला पाहिजे. दानाचं सुद्धा स्वरूप किंवा आपल्या हाताने दान करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. ज्यांच्याकडे पैसा असेल अशा व्यक्तिरेखेनं समजा शनी खराब आहे किंवा महादशा आहे किंवा अशी शनीची साडेसाती आहे, शनी महाराजांच्या प्रकोपापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी ज्याला आपण म्हैस दान करणे हे करण्याचा प्रयत्न करा. म्हैस ज्याला काळ्या रंगाची पूर्ण म्हैस पाहिजे, त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीचा टिपका किंवा कोणत्याही पद्धतीचा डाग हा नको आहे, किंवा ज्याला आपण म्हणू जी निरोगी म्हैस असेल ती म्हैस दान करण्याचा प्रयत्न करा. म्हैस दान कोणाला केली पाहिजे? ज्या लोकांना गरज आहे, गरीब कुटुंब आहे, गरीब शेतकऱ्याचं कुटुंब आहे, अशा लोकांना शनी महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन शनी महाराजांना नवस बोलून तुमच्या साडेसातीच्या महादशा कालखंडामध्ये शनी महाराजांची कृपा राहावी, तुमच्यावरती कोणतेही संकटे आला बाला येऊ नये असं बोलून संकल्प घ्यावा लागतो किंवा घ्यायचा असतो की एखाद्या व्यक्तिरेखेला मी म्हैस दान करेल ज्याला गरज आहे अशा गरजवंतूला, आणि ती म्हैस घेऊन तुम्ही एखाद्या गरीब कुटुंबाला दान करू शकता. हा सुद्धा हा दैवीय उपाय शनी महाराजांच्या प्रकोपापासून स्वतःचा बचाव करून घेण्यासाठी मानला गेलेला आहे. याला सुद्धा विशेष महत्त्व निश्चितपणे आहे. त्या अनुषंगाने तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकता. अनेक व्यक्तिरेखा म्हणतात की घोड्याची नाल लावली तर चालेल का? अवश्यपणे घोड्याची नाळ लावलेली चालते, परंतु हे गोष्ट तितकंच महत्त्वाचं आहे की तुम्ही घोड्याची नाल कोणत्या घोड्याची लावतात. शास्त्राप्रमाणे शनीचा घोडा ज्याला म्हटलं जातं पूर्ण काळ्या रंगाचा घोडा हा शनीचा मानला जातो. त्यामुळे मार्केटमध्ये जे घोड्याची नाल मिळेल किंवा नाळ भेटेल हे काय फक्त काळ्याच रंगाच्या घोड्याचे असेल का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जर तुमच्या समक्ष तुमच्यासमोर संपूर्ण काळ्या रंगाचा घोडा असेल आणि त्याची जर नाळ काढलेली असेल तर ती नाळ तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवरती लावू शकता. निश्चितपणे शनी महाराजाची वक्रदृष्टी त्या घरावरती कमी होते. तुम्ही कुठे बाहेर गेलेला असाल किंवा तुम्हाला चालता बोलता रस्त्याने तुम्ही चाललेला असाल, अचानकपणे जर तुम्हाला एखाद्या घोड्याची नाल हे रस्त्यामध्ये पडलेली सापडली तर यकीन माना अशा व्यक्तिरेखेवरती निश्चितपणे शनी महाराजांची कृपा ही होणारी आहे. रिअर ऑफ रिअर कंडिशनमध्ये असे व्यक्तिरेखा असतात ज्यांना घोड्याची नाल स्वतःहून रस्त्यावरती पडलेली सापडते. अशा लोकांनी ती नाळ अवश्यपणे त्यांच्या घरामध्ये आणावी आणि त्याचं पूजन खास करून अमावस्या किंवा शनिवार या दिवशी आपल्या घरामध्ये करावं. त्यामुळे हे छोटे उपाय आहेत परंतु निश्चितपणे कारगर आहेत, ते करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. ज्या अनुषंगाने मी तुम्हाला आज उपाय तर दिलेच, परंतु याचबरोबर तुम्हाला सांगण्याचा सुद्धा हेच प्रयत्न केलेला आहे की शेवटी समजून घ्या, शनी राहू आहेत, आपल्या हातून चुकीचं वर्तन किंवा चुकीची घटना होईल, आपल्या हातून एखाद्याचं वाईट कोणत्याही पद्धतीची वेळ एखाद्यावरती येईल किंवा आपल्या हातून एखाद्याचं पाप होईल, असं कधीही कर्म या खास करून शनी महादशा किंवा साडेसाती किंवा येणाऱ्या 29 तारखेनंतर शनीच्या या राशी परिवर्तनामध्ये न करण्याचा प्रयत्न अवश्यपणे करा. हे खूप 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 महत्त्वाचं आहे. त्याच अनुषंगाने जे सांगण्याचा प्रयत्न केला, हे सर्व लोभ असेल, मोह असेल, कामना असेल, वासना असेल, कोणत्याही पद्धतीचे पैसे, उन्माद, गर्व, अहंकार ज्याला आपण म्हणू एगो, ह्या सर्व गोष्टी बाजूला सारून शांत डोक्याने भक्ती मार्गावरती पुढे जाण्याचा प्रयत्न करा. मी जसे यापूर्वीच्या भागात म्हणलं आजही तेच म्हणत आहे, डोक्यावरती बर्फ आणि तोंडात श्रीहरींचं नाम घेऊन तुम्ही जेवढं तुमचं जीवन व्यतीत कराल, जेवढा दिवस व्यतीत कराल आणि जेवढं शांत राहण्याचा प्रयत्न कराल, निश्चितपणे शनी आणि राहू अशा व्यक्तिरेखांचं अहित हे करू शकणार नाहीत. त्यामुळे तुमच्यामुळे तुमच्या कुटुंबाचं सुद्धा कल्याण हे निश्चितपणे होणार आहे. आजच्या भागामध्ये जे सांगण्याचा मी प्रयत्न केला हे तुम्हाला अवश्यपणे आवडलेलं असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी आदेश, अलख निरंजन आदेश.